मोखाडा तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम होताना दिसत आहे. कसारा खोडाळा मोखाडा मार्गावरील गारगाई नदीवरील पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. त्यामुळे या मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः मोखाडा, खोडाळा, कसारा व आजूबाजूच्या आदिवासी व ग्रामीण भागातील नागरिकांचे दळणवळण पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या मार्गावरून दररोज शेकडो नागरिक मोखाडा व खोडाळा येथे कामासाठी, बाजारासाठी किंवा रुग्णालयामध्ये ये जा करतात. मात्र पुलावर साचलेल्या पाण्यामुळे रुग्ण, विद्यार्थी, कामगार, शेतकरी आणि व्यापारी वर्ग अडकल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. नागरिकांनी आवश्यक नसल्यास या मार्गावर प्रवास टाळावा असा इशाराही देण्यात आला आहे. संपूर्ण मोखाडा तालुका डोंगराळ व नद्यांनी वेढलेला असल्याने अशा परिस्थितीत अनेक गावांचा संपर्क तुटतो, हे दरवर्षीचे चित्र ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना केव्हा करणार आणि अशा नैसर्गिक संकटांमध्ये नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अधिक यंत्रणा सज्ज ठेवण्यात येणार की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.